नमस्कार, मी सारिका आणि SS Jyotish Katta या आपल्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्थ असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. तर चला, आज आहे गुरुवार स्पेशल. बाबा काय म्हणतात, काय रिडिंग देत आहेत आपल्याला ते आपण बघूया. बाबांनी दिली आहे तो तीन चार पाच सहा कार्ड बाबांनी दिलेली आहेत. तर कायमस्वरूपी माझ्या उजव्या हातापासून एक दोन तीन चार पाच आणि सहा सहा कार्ड दिली आहेत. कुठल्या नंबरवर आपलं मन आकर्षित होत आहे ते बघा आणि विचारा बाबांना प्रश्न जो तुमच्या आयुष्यामध्ये आहे किंवा जो तुम्हाला आत्ता उत्तर हवं आहे. बाबांना मानत नसाल, आपल्या देवतेचं नाव घ्या, आपल्या गुरूंचं नाव घ्या आणि प्रश्न विचारा. त्या गुरूंना उत्तर देतील बाबा, त्यांची मर्जी असेल ते उत्तर देतील असं समजा आणि एक एक आपल्या मनातले प्रश्न विचारा. प्रश्न तुम्ही ह्याच्यात हे करा. त्याचबरोबर आज मी तुम्हाला सांगत आहे की राशी ब्रेसलेट बुकिंगचे शेवटचे दोन दिवस राहिलेले आहेत आणि आता मी सगळ्यांपर्यंत पोहोचत नाहीये, म्हणजे बुकिंग करा. पंचवीस फेब्रुवारीपर्यंत तुमच्या हातात ब्रेसलेट पडलं तरी चालणार आहे, पण मा बुकिंग तुमचं झालं पाहिजे आणि मी किंमत सांगायला तुमच्यापर्यंत पोहोचत नाहीये, म्हणून मी आज इथं किंमत डिक्लेअर करते की कुरिअर सकट सोळाशे रुपये राशी ब्रेसलेटची किंमत आहे. सगळेच ब्रेसलेट सोळाशे रुपयाला आहेत, पंधराशे रुपयाला आहेत, शंभर रुपये कुरिअर चार्ज. तुम्ही चार ब्रेसलेट घेतले तर तुम्हाला शंभर रुपये कुरिअर चार्ज पडेल, तुम्ही एक घेतलं तरी तुम्हाला शंभर रुपये कुरिअर चार्ज पडेल. तर आता मी किंमत सांगितली आहे की राशी ब्रेसलेटला तुम्हाला सोळाशे रुपये पे करायचे आहेत, पंधराशे रुपये किंमत आणि शंभर रुपये कुरिअर चार्ज. तर चला, आज शेवटचा दिवस आहे, तुफान बुकिंग होऊन जाऊ दे, म्हणजे मला पण स्टॉक तयार करायला होईल, म्हणजे त्याच्या पुढे दोन दिवस मी स्टॉक करीन, त्याच्यानंतर मी आता डबल टिबल स्टॉक करणार नाही. तर आज किंमत जाहीर केली आहे, त्याच्यामुळं सगळ्यांनी तुफानमध्ये बुकिंग करून टाका. बुकिंग कुठं करायचं आहे तर वरती दिलेल्या नंबरवरती करायचं आहे. चला, ओम साईराम. बघूया बाबा काय म्हणतायत. पहिलं कार्ड बाबा म्हणत आहेत, ओम साईराम, कस्मे और वचन आपके या परिवार ने दिए हुए वचन हर कीमत पर पूरा कीजिए. बघा, आत्ता तुमच्या जीवनामध्ये काही अडचणी येत असतील, कुठं देवाला नवस बोलला असेल, कुठं घरातल्यांना एखादी शपथ दिली असेल, तुम्ही वचन दिलं असेल, शब्द दिला असेल किंवा बाहेरच्यांना दिला असेल आणि तो पूर्ण तुम्ही करत नाहीये, त्यामुळं थोड्याशा तुमच्या जीवनामध्ये ज्या अडचणी आत्ता येत आहेत त्या त्यासाठी आहेत. मग तुम्ही देव देवाचा नवस असू दे, अगर कुणाला दिलेलं वचन असू दे, ते पूर्ण करा, म्हणजे तुमचे दिवस पालटतील असं बाबा आजच्या उत्तरामध्ये तुमच्या प्रश्नाला उत्तर देत आहेत. ओम साईराम. दोन नंबरचं कार्ड ज्यांनी हे केलेलं आहे त्यांना बाबा सांगत आहे, सायलेंट, मौन. मौन की भाषा सीखिए, हजार शब्दों से भी कारगर है मौन. काय माहिती बाबांनी दिले हे दोन नंबरचं कार्ड, पण मला हे कार्ड आवडत नाही. का तर सायलेंट म्हणजे मला असं वाटतं की अपमान. म्हणजे ठीक आहे, ज्या आयुष्यात बाबा सांगताय सायलेंट राहिलं पाहिजे म्हणजे राहिलं पाहिजे, पण प्रत्येकाचा स्वभाव तसा नसतो. त्यामुळे हे कार्ड सगळ्यांना पटेल असं नाही, कारण हे कार्ड मलाच पटत नाही, कारण मी सायलेंट राहू शकत नाही. व्हायलेंट राहू शकते पण सायलेंट राहू शकत नाही. त्याच्यामुळे शक्य असेल त्यांनी सायलेंट राहा. जे आत्ता तुमच्या जीवनामध्ये तुम्ही प्रश्न विचारलाय त्याच्यावर थोडी चुप राहा. जे करायचंय ते ईश्वर करून घेईल बरोबर तुमच्याकडनं, असं माना. मला नाही आवडत ते कार्ड. चला, तीन नंबरचं कार्ड काय म्हणत आहेत बाबा? आपके साथ जो भी हो रहा है वह मालिक की मर्जी है, मर्जी से हो रहा है, मुस्कुराते हुए उसमें उसमें से गुजर जाइए. खूप दुःख आहे. संकट कधी एकटी येत नाहीत, एकामागून एक एकामागून एक संकटही येत असतात. पण मालिक की मर्जी आहे, बाबांची मर्जी आहे, तिथं काही करू शकत नाही आपण. त्या परीक्षेला आपल्याला उतरलंच पाहिजे. साडेसातीमध्ये शनी महाराजांच्या सा परीक्षेला उतरलंच पाहिजे. आणि हेच जीवन आहे. परीक्षा देत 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 पुढं जावा, पुढं सगळं खुशी आहे, आयुष्य आहे, सगळं काही आहे. म्हणजे जीवनात जे एवढे सारे व्यक्ती होते या सगळ्यांनी सुद्धा सगळ्यांच्या म्हणजे परमेश्वराच्या सुद्धा आपण परीक्षा घेतल्यात, माहित आहे ना. श्री रामप्रभूंच्या सीतेला सुद्धा परीक्षेला, अग्निपरीक्षेला तोंड द्यावं लागलं. मग आपण तर कोण आहे? म्हणजे जे जे मालिक देणार आहेत त्या सगळ्याच आपल्याला भोगलंच पाहिजे, त्याशिवाय आपल्याला पुढं जाता येणार नाही. हसत खेळत दुःख भोगा. जो प्रश्न विचारला असेल त्याचं हे उत्तर आहे. कार्ड नंबर तीन चार, कार्ड नंबर चार, ओम साईराम. काय म्हणत आहेत बाबा? भरोसा और आस्था. भरोसा और आस्था, आपके भय तथा चिंता से मजबूत आपकी आस्था हो. तुम्हाला भीती वाटतीये, तुम्हाला चिंता सतवतीये, तर यापेक्षा मजबूत पाहिजे ती तुमची श्रद्धा, सबुरी किंवा तुमची देवावरची आस्था. त्यामुळं देवावर सगळं सोडून द्या, बाबांवर सगळं सोडून द्या, तुमचं अजून काय तुम्ही जे गुरु मानत असाल त्यांच्यावर सगळं सोडून द्या. ते सगळं बघायला तुमचं तयार आहे. तुम्हाला सुखाचे दिवस किंवा पॉझिटिव्ह रिझल्ट तुम्हाला जे काही हवे आहेत ते लवकरच मिळणार आहेत. सगळ्या गोष्टी बाबांवर सोडून द्या. ओम साईराम. पुढचं कार्ड आहे चार नंबर पाच नंबरचं कार्ड आहे सच्चाई का सामना. सच्चाई का सामना. मृग तृष्णा के पीछे दौड़ना बंद कीजिए, वह भ्रांती है, मिथ्या है. आता बघा, याचं मला तुम्हाला दोन अर्थ सांगायचे. ते कार्ड फार दिवस आलंच नाही, त्यामुळं मला जे बोलायचं आहे छोट्या मुलांसाठी खास करून त्यांना हे हे त्यांच्यासाठी आज मी या कार्डाचं रीडिंग सांगते छोट्या मुलांसाठी, त्याच्यातनंच तुम्ही घ्या. मृग तृष्णा के पीछे दौडना बंद कीजिए म्हणजे काय असतं, तुम्ही बारा तेरा चौदा पंधरा या वयामध्ये येता त्यावेळी तुम्हाला आईवडिलांपेक्षा जग प्यारं लागायला लागतं, मित्र प्यारे लागायला लागतात, मैत्रिणी चांगल्या लागायला लागतात. पण आई वडील ओरडतात म्हणून आई वडील आपल्याला चांगले वाटत नाहीत. मोठी माणसं जे जे बोलतात ते आपल्याला अजिबात पटत नाही. हा काळ असतो. पण मित्र किंवा मैत्रिणी आणि बाहेरचं जग हे एक भूलभुलैया आहे. इथं तुम्हाला काही मिळणार नाहीये. तुमचा पालन करता, तुमचा तारण करता, तुमच्यावर कोणतंही दुःख संकट आलं तर ते फक्त आणि फक्त तुमचे आई वडील आणि तुमचे गुरुच पार पाडणार आहेत. त्यामुळं असे खोटे मित्र, अशा खोट्या मैत्रिणी, असे खोटे वागणारे मुलगे, अशा खोट्या वागणाऱ्या मुली यांच्या नादी लागू नका. लागायचंच आहे तर त्यांना आपल्यासारखं बनवा, ना की आपण त्याच्यासारखं बनवा. कोणत्याही जे सांगतायत बाबा की तुम्हाला वाटते की हे खूप छान आहे, आता ही मुलगी चांगली नाहीये, समजा तुम्ही समाजामध्ये सगळ्या प्रकारच्या मुली आहेत, ज्यांच्या मुली चांगल्या आहेत त्या आया अगदी म्हणजे परमेश्वराचे उपकार म्हणायचे आजकालच्या जगात सुद्धा आपल्या मुली चांगल्या आहेत या गोष्टीसाठी. तर आपल्या मुली चांगल्या आहेत पण शेजारची मुलगी किंवा आपली मैत्रीण वागायला चांगलीच असेल का नाही हे आपल्याला माहीत नाही. आपला मित्र तो काय दारू सिगारेट गुटखा उद्या खाणार आहे का नाही, का खातो का काय आपल्याला माहीत नाही. त्याला अजून कशाचा बाहेरचा नाद आहे आपल्याला माहीत नाही. त्यावेळी सगळ्यात जास्त महत्त्व द्यायचं आहे ते आपले आई आणि वडील. आई आणि वडील कधी वाईट शिकवत नाही, जे शिकवतात ते आपल्या चांगल्यासाठी शिकवतात. हां, त्यातल्या काही जणी वगळता, मी अगदी स्पष्ट भाषेत बोलेल की काही जणी वगळता, प्रत्येकच आईला संस्कार देता येतात असं नाही. नऊ महिने पोटात सांभाळलं म्हणजे आई झालं असंही नाही. त्यामुळं आपल्या आई वडिलांनी जे आपल्याला संस्कार दिले आहेत चांगले, त्या संस्काराप्रमाणे वागावं. बाहेरच्या भूलभुलैया दुनियेला भुलून म्हणजे त्याच्यामध्ये आर स्वतःला समर्पण करून घरातल्या आईवडिलांशी वाईट वागू नये. एक रोखठोक उत्तर मी लहान मुलांसाठी हे देत आहे की खरोखर बाबा हेच तुम्हाला सांगत आहेत. आता जर तुम्ही अजून काही विचारलं असेल ह्या या प्रश्नाच्या पेक्षा बाबांना, तर तुम्ही सुद्धा तेच करा की अशा स्वप्नांच्या मागं पळणं बंद करा की जी तुमची नाहीत, अशा व्यक्तींच्या मागं पळणं बंद करा की जी तुमची नाहीत. तो वेळ तुम्ही सत्कार्यासाठी घालवा, कारण ती फक्त भ्रांती आहे. तो फक्त एक आपण कसं धुक्याला हात नाही लावू शकत, धुकं तर खूप आहे डोळ्यासमोर पण हात नाही लागू शकत, तशा प्रकारे तिथं आपण पोचू नाही शकत आहे, त्या दिशेला आपल्याला जायचं नाहीये, तर आपल्याला त्यांच्या मागं पळणं बंद करा. बघा आता नसेल कळलं तर आयांनी डबल टिबल थोडंसं माझं हे वाक्य मुलांना ऐकवा, म्हणजे त्यांना कळेल. मुलं ऐकत नसली तर मुद्दाम तेवढा मोठ्यांदा लावून द्यायचं, चटाई कानावर जातं त्यांच्या. जीवनावधी. ओम साईराम. जीवनावधी. हर रिश्ते के हर रिश्ते की एक जीवनावधी होती है, समय के साथ वो समाप्त होती है. पुन्हा तेच सांगितलंय बाबांनी की प्रत्येक व्यक्ती आपल्या जीवनामध्ये या काळासाठी येणार आहे किंवा या काळात येणार आहे, हे सगळं त्यांनी ठरवून ठेवलेलं असतं. तुम्हाला प्रत्येकच इथं आता आता सुद्धा तरुण मुलं घ्या, काय माहित आज माझ्या तोंडात येतं. तरुण मुलांनी घ्या, एखादी तुम्ही मैत्री केली आहे, मैत्रीण केली आहे आणि तिथं ब्रेकअप झाला तुमचा, तिथंच थांबू नका. जे केलंय ब्रेकअप हे तुमच्या चांगल्यासाठी झालेलं आहे. कधी पण कोणती वाईट गोष्ट आपल्या आयुष्यात घडली तर आपण समजायचं हे आपल्या चांगल्यासाठी झालेलं आहे, कारण प्रभूनं आपल्यासाठी दुसरं काहीतरी पुढं ठेवलेलं आहे. बघा, खूप वेळा हा सगळ्यांना ह्याच्यावरूनच सांगते मी तुम्हाला की एक वेळ असती, ती वेळ तुम्ही ट्रॅफिकमध्ये अडकला आहात, खूप ट्रॅफिकमध्ये अडकला आहात, चिडचिड करताय, अगदी टॉ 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 हॉर्न वाजवताय, काय करताय, पण तासभर तुम्ही त्या ट्रॅफिकमधनं निघू शकला नाही. पण त्याच रस्त्याला जाऊन पुढे एका गाडीवर झाड पडलं, त्याच रस्त्याला जाऊन पुढे चार पाच गाड्या एकमेकाला आदळल्या, असा खूप वेळा अनुभव येतो. मग त्यावेळी काय, तो एक तास आपण देवाला कोसलं, स्वतःला कोसलं, लोकाला कोसलं, पण काय झालं, आपला जीव वाचवण्यासाठी देवानं आपल्याला तिथं थांबवलं होतं, असं असतं. तर समय जशी वेळ येईल, कोणतंही नातं तुटलं आपल्यापासनं, ती वेळ होती त्याची, तिथपर्यंतच ते आपल्याला साथ देणार होते, त्याच्या पुढे ते आपल्याला साथ देणार नव्हते, म्हणून ते आपल्या आयुष्यातनं निघून गेले. हे सगळ्यांनी समजायचं आहे, मोठे असो लहान असो कुणीही असो. जर आपल्या आयुष्यातनं कोण जात असेल तर काल मला एक प्रश्न होता की ताई मन प्रिय व्यक्ती मनासारखं माझ्याशी बोलत नाही, मला वेळ देत नाही, तर काय करावं? तर त्या प्रश्नाला सुद्धा मी हेच उत्तर दिलं होतं काल की जर ती व्यक्ती तुला वेळ देत नाही, ती व्यक्ती तुझ्याशी बोलत नाही, तर ती व्यक्ती प्रिय झाली कुठनं? ती व्यक्ती प्रिय झाली कुठनं? तर प्रिय व्यक्ती जर असेल तर ती तुम्हाला वेळ देईल, तुमच्या म्हणण्याप्रमाणे वागेल, नसेल तर ती टाइमपास करतीये समजा. खूप साऱ्या तरुण मुला मुलींचे हे प्रश्न आहेत, म्हणून मी आज डायरेक्ट बोलत आहे की ब्रेकअप होतोय, होऊ द्या, तिच्या चौपट चांगली तुम्हाला मिळेल. त्याच्यासाठी सिगारेट, तंबाखू, दारू या व्यसनाच्या नादी लागू नका. पहिली गोष्ट मुलींच्याच नादी लागू नका. लागलात तर आजकालच्या मुलग्यांपेक्षा मुली पैशाला हपापलेल्या आहेत. मी पण स्त्री आहे तरीही मी तुम्हाला हेच सांगेल, कारण दुनिया मी बघत आहे त्यामुळं. मुली एका वेळी चार ते पाच बॉयफ्रेंड ठेवतात, त्यांच्याकडनं पैसे काढून घेतात, त्यांची खाती रिकामी झाली की त्याला ब्रेकअप करतात आणि ज्याच्याकडे पैसा असेल त्याच्याकडे जातात. शक्यतो जी मुली बाहेर शिकायला राहतात त्या बऱ्याच प्रमाणात वाह्यात होत असतात. तर मुलांनी पण हे लक्षात घ्या की कुणाच्या अधीन जाऊ नका की त्या मुलीनं ब्रेकअप दिल्यावर तुम्हाला व्यसनाधीन जावं लागेल. आणि मुलींनी पण हे लक्षात घ्या की कोणत्याही मुलांवर एवढा विश्वास ठेवू नका की सर्वस्व त्याला अर्पण करायचं आणि आईवडिलांची इज्जत घालवायची किंवा थोडंसं काहीतरी घरातलं घेऊन पळून जायचं आणि त्यांच्याबरोबर लग्न चार महिन्याचं थाटायचं आणि परत जीवनाचं आयुष्याचं वाटोळं करून घ्यायचं. असं करू नका. लग्न या गोष्टीमध्ये आई आणि वडील आपला जो निर्णय घेतात तो निर्णय योग्यच असतो, हे लक्षात घ्या. काही वेळा आई घरात असते, आईनं दुनिया कमी बघितलेली असते, पण आपले वडील हे बाहेर फिरत असतात आणि ते जे आपल्यासाठी करतात ते योग्यच करतात. या गोष्टीची जाणीव नवीन पिढीला झाली पाहिजे. तर या जीवनावधीचं हे उत्तर पण होतं आणि एक छोटंसं दोन चार आठ जण जवळजवळ आपल्याकडं मुलं मुली अशी आहेत की ते या ह्याच्यातनं चाललेत सध्या, बोलतात माझ्याशी, मावशी असं झालंय, मावशी तसं झालंय, तर त्यांनाही आजचं उत्तर मिळालं असेल किंवा तुम्हालाही तुमच्या मुलांना कसं सांभाळावं हे कळलं असेल ह्याच्यातनं थोडंफार काय. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ हे मला जरूर सांगा, छान छान कमेंट करा. कुणाला राग आला असेल तर सॉरी, पण मला वाटतं की माझी समाजा समाजाला तुम्हाला काहीतरी सांगण्याची माझी जबाबदारी आहे, ती मी पार पाडली. चला परत भेटूया नवीन माहितीबरोबर, नवीन व्हिडिओबरोबर. तोपर्यंत ओम साईराम.